जिल्हा परिषद शाळा कसबे सुकेने येथे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल कार्यक्रम साजरा करण्यात आला आहे. 4 ऑक्टोबर रोजी जिल्हा परिषद शाळा कसबे सुकेने, तालुका निफाड येथे मराठी भाषेला दिलेला अभिजात दर्जा निमित्त विद्यार्थ्यांना माहिती देण्यासाठी कार्यक्रम साजरा करण्यात आला. याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष किशोर बस्ते उपस्थित होते. विद्यार्थ्यांना मराठी भाषेचा इतिहास, अभिजात दर्जा देण्यासाठी शासनातर्फे केलेले प्रयत्न, त्याचबरोबर अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे आपली मराठी भाषा संपूर्ण देशात 450 विद्यापीठांमध्ये शिकवली जाईल, ही अभिमानास्पद बाब विद्यार्थ्यांना शिक्षकांनी मार्गदर्शनाद्वारे सांगितली. आपल्या मराठी भाषेचं साहित्य दुसऱ्या भाषेत अनुवादित होईल आणि दुसऱ्या भाषेतील साहित्य आपल्या मराठी भाषेत अनुवादित होईल. यामुळे आपल्याला संपूर्ण देशात आपली भाषा, आपल्या भाषेचा इतिहास पसरवता येईल. कार्यक्रमप्रसंगी मुख्याध्यापक रमेश आहेर, उपशिक्षिका नूतन जाधव, उपशिक्षक मानसिंग महाले यांनी मार्गदर्शन केले. याप्रसंगी उपशिक्षिका नीता सूर्यवंशी, मीना आहेर, शैला नेहरे, रेश्मा माने उपस्थित होते. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी किशोर बस्ते, कसबे सुकेने.
आपले मंत्र आहेत, स्तोत्र आहेत. मराठी भाषेमध्ये खूप भरपूर असं भांडार आहे. आता बरेचसे संस्कृत जे ग्रंथ आहेत किंवा संस्कृत मंत्र वगैरे आहेत, त्याचे सगळे मराठी अर्थ पण दिलेले आहेत. तर मग ते सगळं याचं सगळ्याचं ज्ञान होण्यासाठी ही भाषा खूप गरजेची आहे. भाषा अत्यंत सुंदर आहे. आपल्या मराठीमध्ये खूप चांगले लेखक होऊन गेलेत, कवी होऊन गेलेले आहेत. त्या कवींनी खूप सुंदर कल्पना मांडलेल्या आहेत, पण त्या कवितांचा अर्थ ज्याला मराठी समजेल त्याला समजू शकतो. इतरांना समजणं ते जर अवघड जातं. त्याच्यामुळे मराठी भाषा जी आहे ती येणं खूप गरजेचं आहे.
काल 3 ऑक्टोबर रोजी केंद्र सरकारने मराठी भाषेला जो अभिजात दर्जा दिला, त्याविषयी आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कसबे सुकेने, तालुका निफाड या ठिकाणी आज विद्यार्थ्यांना अभिजात भाषेचा दर्जा, त्याचे नियम, त्याचे फायदे याबद्दलची माहिती विद्यार्थ्यांपर्यंत आज या ठिकाणी दिली. आमच्या शाळेचे शिक्षकांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे आणि जे अभिजात भाषेला दर्जा मिळाला त्याचे नेमके कोणकोणते फायदे होतील आणि कसा कसा त्या भाषेचा विकास होईल याबद्दलचं मार्गदर्शन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मगाशी सरांनी जसं सांगितलं की इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये पालकांचा ओढा जो वाढलेला आहे तो कदाचित या निर्णयामुळे या मराठी शाळा ज्या आहेत त्यामध्ये मराठी भाषा ही अतिशय चांगल्या पद्धतीने शिकवली जाते आणि म्हणून त्याचाही फायदा याला होईल आणि मराठीबद्दलचा जो अभिमान आहे तो सगळ्यांमध्ये जागृत होईल आणि या निर्णयामुळे तमाम महाराष्ट्रातले सगळे लोक आज अतिशय उत्साही आहेत, आनंद आहेत, जल्लोषात याचं स्वागत केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने कधीची ही जुनी मागणी होती आणि त्या मागणीला आज या ठिकाणी माननीय आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी दर्जा देऊन ही मागणी पूर्ण केलेली आहे. धन्यवाद.